सगळ्यात मोठं आव्हान, ही गोष्ट जेवढी चांगली आहे ना तेवढी वाईट आहे. का वाईट आहे? आता कोणतीही गोष्ट वाईट असते. समजा आपण जेवण करतो, आपल्या भुकेपेक्षा आपण जास्त खाल्लं, गोड लागतंय म्हणून तर लगेच अजीर्ण होतं, अपचन होतं आणि आपल्याला आपली मानसिकता खराब होते, तब्येत खराब होऊन जाते. जमतं का? नाही जमत. कोणतीही गोष्ट, झोप, आनंद वाटतो, झोपा, जास्त वेळ झोपा, फ्रेश वाटतं का बघा तुम्ही? नाही वाटत, आजारी पडल्यासारखं होतं. कोणतीही गोष्ट जेव्हा अतिशय होते तेव्हा ती आपल्यासाठी चांगली नसते. हा मोबाईल जर याचा उपयोग घेतला, याच्यामध्ये सगळंच क्षेत्र आहे, याच्यामध्ये काय नाही असं नाही. आता व्हॉट्सअपला तर खूप छान मेसेज येतात की यानं काय काय नाही खाल्लं. छान मेसेज आहे काल परवा आलेला मागे की यानं काय काय नाही खाल्लं, यानं सगळंच खाल्लं म्हणे. रेडिओ याच्यातच गेला, टी व्ही याच्यातच गेला, पुस्तकं याच्यातच गेली, सगळं समाज, सगळं जीवन याच्यातच आहे. ह्याच्यात तुम्ही गुगलवर सर्च केलं की जगामधली कुठलीही माहिती, कोणतीही माहिती तुम्हाला मिळू शकते. मग आपल्या जीवनासाठी आपण याच्यातनं चांगलं घेतलं, त्याचा उपयोग केला तर आपल्यासाठी खूप चांगलं. समजा आपण काम करत करत याच्यातनं जर प्रवचन ऐकत असू तर किती चांगलं आहे. स्वयंपाक करत करत एखादा अभंग लावला, आपलं पाठांतरही होतं, आपल्याला त्याचं काहीतरी म्हणायसाठी होतं आणि आपला स्वयंपाकही चांगला होतो. नामाच्या स्मरणामध्ये जर आपण स्वयंपाक केला तर तो स्वयंपाक पण सगळ्यांचा उपयोगी होतो. असा जर आपण याचा उपयोग केला तर चांगलं आहे. किंवा एका तत्ववेत्याचं काही ऐकायचं आहे आपल्याला, ते इथं ऐकू शकता. जगामध्ये कुठं काय चाललंय, न्यूज आहे, बातमी आहे, किंवा अजून आजच्या घडीला काळाची जी गरज आहे ते सगळं आहे. पण काय झालंय, हा मोबाईल सुरुवातीच्या काळात लहान होता तोपर्यंत एवढी याची अडचण नव्हती. हा जसा मोठा झाला तशी जास्त अडचण झाली. लहान होता तेव्हा त्याचा काय उपयोग करत होतो आपण? फक्त कॉल घ्यायचा, कुणाचा ऐकायचा आणि ठेवून द्यायचं, इथपर्यंत चांगलं होतं. कारण जी आपल्याला व्यवस्था होती की एखादी बातमी पोहोचण्यासाठी पत्र आठ आठ दिवस पोहोचत नव्हतं, तेव्हा ह्या मोबाईलनं आपल्याला एका दोन सेकंदामध्ये न्यूज आपल्याला इथं कळत होती. पण मोठा झाल्यावर मात्र याच्यामध्ये जे अनेक प्रकारच्या गोष्टी आल्या आणि हा मोबाईल मग आपल्या हातात आला. आता सगळ्यात आधी हा मोबाईल मुलांच्या हातात आला का आईच्या हातात आला? आधी आईच्या हातात आला. आधी आईच्या हातात आला आणि आईच्या हातात आल्यावर तुम्ही व्हिडिओ बघितला असेल की इथं जर लेकरू असं वाकडं झालं तरी पण कळत नाही आईला. इथपर्यंत जर आपण मोबाईल बघत असू तर मग लेकरांकडे जायला वेळ लागणार नाही. कारण लेकरं काय करत असतात, पहा, पुरुष असो का महिला असो, एक सांगायचं मला, आता आपल्या शासनाने सुद्धा किंवा जागतिक लेवलच्या संघटनेनं सुद्धा याच्यावर सर्च केलंय की जगाची प्रगती होत असताना जो आपला मेंदू आहे तो कसा काम करतो किंवा आपलं मन कसं काम करतं. कुणालाही उपदेश जास्त आवडत नाही. आंटी, मी उपदेश द्यायला पण इथं बसलेली नाही. हा, कुणालाही उपदेश आवडत नाही. हे इथं कसं आहे, मी मी शिकण्यासाठी इथं बसले की मी मला काय बोलता येतं किंवा मला माझ्या जीवनामध्ये उतरवण्यासाठी मी जे बोलते ते मला वागता आलं पाहिजे. हा माझा मूळ हेतू आहे इथून बोलण्याचा. की कारण घरात बसून जर म्हणलं आपण असे आहेत असे आहेत असे आहेत म्हणालाच तर इतकं काही आपण शंभर टक्के सत्य असू शकत नाही. कारण आपला एकांत हा खूप महत्त्वाचा असतो. आपला एकांत ज्याचा सत्य असेल तो जगात सत्य, ज्याचा एकांत सत्य. चार चौघात तर पदर घेऊन वगैरे वगैरे मस्त माणूस राहतो, बोलतोही गोड गोड, पण तो एकांतात वागतो कसा, एकांतात त्याचे विचार कसे आहेत, हे खूप महत्त्वाचं असतं. आणि हा एकांत जपण्यासाठीच माणसानं हे ध्यानधारणा किंवा जे आपल्या परमार्थिक जे असतं ना ते एकांतासाठीच असतं आपल्याला, हे सांगण्यासाठी नसतंच. पण काय होतं, सरांनी म्हणले मोह आवरत नाही ना, जिथपर्यंत आपण या जीवनात आहे तोपर्यंत मोह आवरत नाही. असंही नसतं डोक्यात की आपल्याला खूप येतं आणि यांना येत नाही म्हणून सांगायला यावं, तसंही नाही. पण एक पडयली पडियली रूढी जगा परिचार चालवी व्यवहार सत्य म्हणून. जे आता मग असंच जर असता तर माऊलींनी पण प्रवचन केलं नसतं, तुकारामांनी पण तुकाराम महाराजांनी पण प्रवचन केलं नसतं, मग ही परंपरा पुढे आली नसती ना. तर त्यामुळे हे अनुशंकर जसं आपल्याला घालून दिलंय आपण ते करत आहोत. तर पहा, असं सर्च झालंय की लहान लेकरू असो का मोठा माणूस असो, त्या लहान लेकरांचा आणि मोठ्या माणसाचा मेंदू कसा करतो की तो सांगितलेलं खूप कमी ऐकतो, म्हणजे तो पाच टक्के दहा टक्केच ऐकतो, पण तो बघितलेली गोष्ट नव्वद टक्के करतो. म्हणजे आपला मेंदू काय करत असतो, अनुकरण करत असतो. सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे अनुकरण. आणि आपल्याला जे आता आईचं जे आव्हान आहे ते खरं म्हणजे अनुकरणामुळेच, आपले जे लेकरांची गोष्ट आहे ती अनुकरणामुळेच आहे. आपण काय करतो, त्या लेकराला तू असं करू नको हा पहिला शब्द असतो तो लहान जन्मल्याबरोबर. आता असं नाही की लेकरू जन्मल्या जन्मल्याच त्याला कळतं, गर्भामध्ये असताना लेकराला कळतं, हे पण सिद्ध झालेलं आहे. म्हणूनच आपण गर्भसंस्कार करतो, कारण गर्भात बाळ असतं तेव्हा त्याला कळतं, कळत नसतं तर संस्कार करायची काय गरज नव्हती. आणि आता पूर्वी तरी एवढा सोशल मीडिया नव्हतं, तेव्हा एक कार्यक्रम करायचे, नऊ महिन्यामध्ये एखादा दिवस ठरवून आणि गर्भसंस्कार डोहाळे जेवण ज्याला म्हणतो ते करायचं. पण आता आता तीन चार पाच महिने क्लास लावून त्याचे वर्ग आहेत मॅडम. कशाचे?
गर्भधारणा संस्काराचे, कारण आता पाल्यांना गर्भामध्येच संस्कार दिले जातात की तो कसा घडला पाहिजे पुढे. आणि हे आपल्या मनानं नाही किंवा अध्यात्माचं नाही आहे, हे विज्ञानासुद्धा सिद्ध केलेलं आहे विज्ञानानं, वैज्ञानिक लोकांनी मनावर सर्च करून की मन कसं काम करतं. म्हणून पोटात असताना त्या बाळावर संस्कार करा. आणि मी पण उगाच आता आमच्या मुलींनी पण लावलं होतं म्हणून मी एक दोन गोष्टी त्याच्यातल्या वाचल्या होत्या, तर लिहिले की त्या बाळाशी त्या आईंनी रोज बोलायचं म्हणे, आपण हे करू, आपण ते करू, आपण ते करू. आता आपल्याला आपला जो काळ गेला मॅडम, तुमचा नाही आमचा, आमच्या काळामध्ये जर आम्ही असं केलं तर म्हणतील येडे झाले ते, त्याला काय कळतंय मधल्याला उगाच बोलायला. पण हे आता सिद्ध केलंय की त्याला पण कळतं मध्ये. मग असे इथून आपण संस्कार त्याला लावतो. ठीक आहे, आता आपल्या लेकरांचा जन्म झाला, आपण ते संस्कार त्यांना नाही लावले, आपल्या वागण्याचे पण त्यांना संस्कार ऑटोमॅटिकच लागतात. कारण मी काय सांगितलं तुम्हाला की लेकरं अनुकरण करतात, माणसं सुद्धा अनुकरण करतात. जर समजा मी इथं बोलण्यातून तुम्हाला सांगत असेल माता पित्याची सेवा करा, आणि माझे माता पिता जर वृद्ध आश्रमात असते तर ऐकणार का तुम्ही माझं? कोण ऐकेल? कोणी नाही ऐकणार. कारण अनुकरण महत्वाचं आहे. तुम्ही जे वागता तसं लोक तुमचं बघून करतात मॅडम, बरोबर आहे की? आपण जे सांगतो त्यापेक्षा आपण जे करतो त्याला महत्व आहे. मग हा मोबाईल आल्यानंतर मोबाईल आल्यानंतर आपण लहान लेकरांना जेव्हा स्क्रीनचा मोबाईल आला ज्याच्यामध्ये चित्र दिसत होतं, तेव्हा लहान लहान लेकरांचे डोळे खराब होत आहेत, मेंदूवर परिणाम होत आहेत, म्हणून मोबाईल त्यांना द्यायचा नाही असं ठरवलं. आणि परिस्थिती कशी निर्माण झाली गेल्या दोन तीन वर्षामध्ये आपल्याकडे की आपण स्वतःहून त्यांना मोबाईल द्यावा लागला. कशासाठी? अभ्यासासाठी. त्यांचा अभ्यासच मोबाईलमध्ये आला, मग काय करणार? म्हणजे नाविलाज झाला. कधी कधी काय होतं की परिस्थितीचा सुद्धा नाविलाज होत असतो. असा बरेच प्रसंग आपल्याकडे येत असतात आणि नाविलाज होतो आपला. मग त्याच्यातून आपल्याला काय काढता येईल, काय बाहेर पळवाट काढता येईल किंवा काय त्याच्यातून आपल्याला बाहेर करता येईल. मी असंही बघितलं, काही पालक आहेत, मी स्वतः पाहिलेली गोष्ट आहे आंटी, की लहानपणी लेकराला मोबाईल कळून द्यायचा नाही खूप दिवस, तो दोन सहा महिने चार महिने एक वर्षाचा आहे म्हणून ते दोन्ही आई वडील एका पुस्तकामध्ये मोबाईल ठेवायचे असा आणि पुस्तकातून चॅटिंग करायची, कुणाला बोलायचं असलं तर घरामध्ये पुस्तकामध्ये ठेवून. म्हणजे माझी मुलगी आणि डॉक्टर मुलगी आणि जावई त्यांचीच गोष्ट सांगते मी, त्यांच्याच घरात बघितलंय. मी म्हणलं असं का? तर म्हणे नाही, त्याला आपण हे म्हणजे हे मॉडेलच बघू द्यायचं नाही, बघितलं की त्याला सवय लागेल, म्हणून त्यांनी पुस्तकात ठेवून वाचायचं आणि कंट्रोल करायचं आपल्या आपल्यावर. मग जेव्हा आपण आपल्यावर कंट्रोल करू तेव्हाच तर आपण त्या लेकरावर कंट्रोल करू. जर आपल्याला चोवीस तास मोबाईल लागतो आणि त्याला तुम्ही घेऊ नका घेऊ नका म्हणलं तर तो कसा कंट्रोल करेल? कितीतरी माता भगिनींचं मी असं स्वतः बघितलं नाही, ऐकलंय तर ऐकलंय, पण बघितले पण डोळ्यांनी की मोबाईल दिल्याशिवाय आमचं बाळ जेवतच नाही.
कौतुकाने सांगतो आपण बाहेर असं की मोबाईल दिल्याशिवाय आमचं बाळ जेवत नाही, पण त्याच्यावर त्याचा काय परिणाम होत आहे? तो तीन चार वर्षाचा होतो तोपर्यंत तिरळा बघतो, त्याचा मेंदू काम करत नाही, त्याला त्या मोबाईलशिवाय काही सुचत नाही. आणि हल्ली तर तुम्ही सगळ्यांना माहीत आहे की तुम्ही याच्यामध्ये बघत असाल की तो पबजी नावाचा गेम आल्यापासून तर कितीतरी लेकरांवर परिणाम झालेला आहे. शिक्षण तर जाऊ द्या, किंवा तो एक माणूस बनून किंवा एक जीवन चांगलं जगण्यासाठी साधा हमाली बिमाली करण्याच्याही लायकीचा राहिला नाही. इतका त्याचा मेंदू कामातून गेला आणि तो चप्पल घेऊनच एक मुलगा असा असा करतो व्हिडिओ.